नाशकात हिरवा रंग उधळत मुस्लिम समाजाचा जल्लोष, फटाके फोडत, पेढे भरवत मुस्लिम कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. नाशकात राजाभाऊ वाजे यांची विजयाच्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. जवळपास 1.5 लाखांच्या आघाडीने राजाभाऊ वाजे विजयाकडे वाटचाल करताय. यावेळी मुस्लिम कार्यकर्त्यांनी मतदारांचे आभार मानले.
100% आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आज आमच्यासाठी ईद सणाचा, दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण नाशिककर जे जे म्हातारे हो, जवान हो, जे काय मुले मुली सगळ्यांनी जे मत दिले, सगळ्यांचा आभार आणि एक चांगले माणसाला और उद्धव साहेबांना तुम्ही ताकद दिले, यात खूप खूप आभार मानतो जनतेचा.
आजच्या विजयाचा येणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होणार?
100% परिणाम होणार आहे. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्रावर शिवसेनेचा झेंडा फडकणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव साहेबांना तुम्ही 100% बघणार आहे.